220 श्रीरामपूर विधानसभा निवडणुकीचा निकाल लागला असून महाविकास आघाडीचे काँग्रेसचे उमेदवार हेमंत ओगले हे 13,000 पेक्षा जास्त मतांनी निवडून आले आहेत. श्रीरामपूर तालुक्यावर पुन्हा एकदा ससाने गटाचे वर्चस्व सिद्ध झाले आहे. महाविकास आघाडीच्या काँग्रेसचे उमेदवार हेमंत ओगले यांना 23व्या फेरी अखेर 65,000पेक्षा जास्त मतदान झाले आहे. ते 13,000पेक्षा जास्त मतांनी निवडून आले आहेत. 52,000पेक्षा जास्त मतदान घेऊन दुसऱ्या स्थानी माजी आमदार भाऊसाहेब कांबळे आहेत, तर तिसऱ्या स्थानी अपक्ष उमेदवार सागर बेग यांनी 47 हजारांपेक्षा जास्त मतदान घेतले आहे. 41,000 मते घेऊन आमदार लहू कानडे हे चौथ्या क्रमांकावर आहे. हेमंत ओगले यांनी पहिल्यापासूनच आघाडी घेत विजय मिळवला आहे. यावेळी माजी नगराध्यक्ष करण ससाणे आणि इतर कार्यकर्त्यांनी विजय उमेदवार हेमंत ओगले यांचे अभिनंदन केले. यावेळी कार्यकर्त्यांनी व नागरिकांनी गुलालाची उधळण करत अभिनंदन केले. आवाज जनतेचा न्यूजसाठी प्रतिनिधी किशोर अभंग.
करायचा आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यापर्यंत पोहोचेल आपल्या हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क करा 8668500862.